हे आहे Marathwada News Network आणि आपण पाहत आहात Marathwada News.
स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या तेरवीचे कार्यक्रम आज संपन्न झाले. या कार्यक्रमात मंत्री संजय राठोड सह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुत्र कपिल नाईक हे राजकीय वारसा जपण्यासाठी आई बेबीताई यांच्या खांद्याला खांदा लावून राजकारणात सक्रिय झाल्याचे दिसून आले. तर या कार्यक्रमात सुद्धा अनेकांनी नाईक यांची आठवण करत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. नांदेड जिल्ह्याच्या किनवट विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार स्वर्गीय प्रदीप नाईक यांचे अचानकपणे दुःखद निधन झाले होते. त्यांच्या अस्थींना पुत्र कपिल नाईक यांनी नांदेड येथील गोदावरी नदीत काळेश्वर येथे जाऊन विसर्जन केले. तर आज दिनांक 13 जानेवारी रोजी कैलासवासी प्रदीप नाईक यांच्या निवासी गाव दहिलीतांडा येथे पुत्र कपिल नाईक व त्यांच्या कुटुंबाच्या सर्व सदस्यांनी तेरवीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होऊन बेबीताई व कपिल नाईक यांची भेट घेऊन कुटुंबाचे सांत्वन करत स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण केले व नाईक यांच्या जुन्या आठवणींना रान मोकळे करून दिले. यावेळी अनेक मान्यवरांनी कैलासवासी प्रदीप नाईक यांच्या सहवासाच्या आठवणींना उद्गार करून आपण आपला नेता नव्हे तर आपल्या कुटुंबाचा सदस्य हरवल्याचे बोलून दाखवले. ही पोकळी कधीच भरून निघणार नाही हे मात्र तेवढेच खरे.
केवळ बंजारा नाही, दलित, पदलित, बहुजनांचे ते नेते होते. ते आपल्यातून गेल्यामुळे आपल्या समाजाची अपरिमित अशी हानी झालेली आहे, ती कधीच भरून निघणार नाही. आमच्या ताई बेबीताई यांना हे दुःख पचवण्याची शक्ती परमेश्वरांनी दिली पाहिजे. आपला कपिल आणि कपिलच नाही तर पूर्ण जाधव परिवार यांना हे दुःख पचवण्याची शक्ती परमेश्वर देव. त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो लोक या मतदारसंघात आहे, या जिल्ह्यात आहे, या महाराष्ट्रात आहे.
अशी एक प्रेमळ मूर्ती, राजमांडा असा आपला नेता आपल्यातून निघून गेला आहे.
दुःखाचा धक्का किनवट माहूर मतदारसंघाला नव्हे, नांदेड जिल्ह्या नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा अनेक जणांना बांधवांना बसला. राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती. नाईक साहेबांच्या विरोधामध्ये पण आम्ही लढलोय, परंतु साहेब कधीही अपशब्दाने किंवा बोलले नाही. जेव्हा केव्हा भेटायचे ते प्रेमानंच बोलायचे. माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अनुभवाप्रमाणे नाईक साहेब हे राजकारणी नव्हते, नाईक साहेब हे समाजकारणी होते.
त्यांच्या जाण्याने समाजाची अपरिमित हानी झालेली आहे, जी कधीही भरून निघू शकणार नाही. ते लोकांवरती आभाळाप्रमाणे प्रेम करायचे, परंतु आज आभाळच फाटलंय आणि आपण सगळे पोरके झालोय आणि एक प्रचंड अशी पोकळी निर्माण झालेली आहे नेतृत्वाची. अशा प्रसंगी त्यांना त्यांच्या नावातला दीप जरी विझला असेल तरी त्यांच्या कार्याचा प्रवास यापुढेही आपण अविरतपणे चालू ठेवूया. याबाबत आपण प्रत्येकानं वचन घ्यायचं आहे आणि त्या कार्याच्या प्रवासातून एका नव्या प्रवासाची निर्मिती करण्यासाठी आपण एक नवा ध्यास घेऊया.
उषाकाल होता होता काळरात्र झाली. संपूर्ण किनवट माहूरची जनता आणखीनही दुःखातून सावरलेली नाही. अत्यंत धीरगंभीर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आपण आपल्या नेत्यांना या ठिकाणी आठवणी करतो आहोत. भावानो, 2025 सकाळच्या निघणाऱ्या सूर्याला साक्ष ठेवून नाईक साहेब आपल्या प्रवासाला निघून गेले, परंतु यांच्या परिवारावर जे जबरदस्त आणि आपल्यावर जे जबरदस्त आघात काळाने केला, हे तर अनजस्टिस आहे, अनहोनी आहे. माणसाला खऱ्या अर्थानं आणखीनही आमचे नाईक साहेब आमच्या सेवेसाठी आणखीनही 10-20 वर्ष राहण्याची ताकद, हिंमत त्यांच्यात होती. काळाने झडप घातलं, आपल्या सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळलं आणि म्हणून सर्वप्रथम सर्वात जास्त दुःख कोणाला झालं असेल तर सहचरणीय आदरणीय बेबी नायकण, कपिल आणि समग्र गल्ला नायकासह या परिवाराला दुःखातून सावरण्याची हिंमत आणि ताकद निसर्गाने, आई जगदंबा आणि सेवालालनी द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं मला दोन शब्द बोलण्याची इथे संधी दिली, त्याबद्दल मी सर
सकाळी 6 वाजता फोन आलं, तेव्हा नवीन वर्षाचं आशेचं दिवस होतं, पण दुःखद बातमी समजताच मन खचलं आणि अत्यंत दुःख झालं.
स्थान दे, स्वर्ग में जगह दे, आत्मा को शांति दे और उनके परिवार को सबको धैर्य साहस दे। और वैसे मैं कपिल यादव से मैं रिक्वेस्ट करता हूँ, अब ये बागडोर आपको संभालना पड़ेगा, आप जनता के साथ रहना पड़ेगा और पिताजी का नाम रोशन करना आपका कर्तव्य समझ के मैं एक बात आपको सूचना दे रहा हूँ और मेरा दो शब्द समाप्त कर रहा हूँ।
लोकनेते स्वर्गीय आदरणीय प्रदीप मामा नाईक यांच्या आजच्या श्रद्धांजली सभेमध्ये आपण सर्वजण नाईक परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. 13 दिवसापूर्वी अचानक आपल्या सर्वांना एक बातमी कळाली आणि मनाला चटका लावून आजही ती बातमी खरी आहे की खोटी आहे याचं आपण आपल्या आपल्या परीनं परीक्षण करत आहोत. खरं तर या परिसरातलं प्रत्येक माणसाचं, समाजाचं भरपूर मोठं नुकसान प्रदीप मामांनी या ठिकाणी जाण्यानं झालेलं आहे.
बाबाचे तेरवी निमित्त आलेले सर्व नेतेगण, सर्व कार्यकर्ते, सर्व नातेवाईक, सर्व मित्र आणि सर्व माझी आवडती जनता, ज्यांना मी मनापासून प्रेम करतो, ज्याच्या भरोश्यावर आमचा कुटुंब आहे, ते दिसले नाही तर आम्हाला गमत नाही. जसं 26 वर्ष बाबासोबत तुम्ही सगळे उभे राहिले, जे प्रेम तुम्ही बाबाला दिले, आणि आज श्रद्धांजली द्यायला आली, त्यासाठी तर पहिले आभार व्यक्त करतो आणि भविष्यात मी तुमच्या सोबत मरेपर्यंत आहे. आणि जसं बाबावर तुम्ही प्रेम ठेवले तसंच मी, आई आणि माझी पत्नी आमच्यावर विश्वास ठेवून कोणताही काम असो, केव्हाही अर्धरात्री आठवण करा, आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत.
नाईक यांच्या कुटुंबाचा राजकीय वारसा जपण्यासाठी पुत्र कपिल नाईक हे आपल्या आई बेबीताई यांच्या खांद्याला खांदा लावून राजकारणात सक्रिय होणार असल्याचे दिसून येत आहे. यावेळी अनेकांनी नाईक यांच्या आठवणी करत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. नाईक हे दिलदार होते. त्यांच्या दारातून मित्र नव्हे तर शत्रू सुद्धा नाराज होऊन जात नसायचे. कदाचित नाईक घरी नसल्यास बेबीताई हे नाईक यांची कमी भासू देत नसायची. आज न कळत प्रदीप नाईक आपल्यातून हरवले आहेत. आता त्यांच्या कुटुंबाला हातभार लावून नाईक यांचा राजकीय वारसा जपण्यासाठी बेबीताई व कपिल नाईक यांना मतदारसंघातील जनता भरभरून मदत करतील यात तीळमात्र शंका नाही. यावेळी तेरवीच्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने जनसागर उपस्थित होता. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.